kharvas बनवायचा पण चिकाचं दूध नाही तरीही तुम्ही रोज जे दूध वापरता त्या साध्या दुधापासून झटपट होणारा आणि तोंडात टाकताच विरघळणारा kharvas तुम्ही बनवू शकता. तर आज आपण साध्या दुधाचा हा मलाईदार kharvas बनवणार आहोत. हा kharvas चिकाच्या दुधासारखा लागत नाही, पण पर्याय म्हणून हा तुम्ही मलाईदार kharvas नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with deepa मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी या भांड्यामध्ये साधारण एक कप इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता हे दूध गरम करून आणि नंतर गार करून घेतलेलं आहे. शक्यतो हे दूध घेताना अगोदर गरम करायचं आणि नंतरच गार करून याचा वापर करायचा आहे. आता जर तुमच्याकडे गाईचं दूध असेल तरीही तुम्ही ते इथे वापरू शकता. आणि सारख्याच कपाने इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे, पण या दह्यामधलं पाणी पूर्णपणे मी गाळून घेतलेलं आहे. दही साधारण मी पंधरा ते वीस मिनिटांसाठी एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं होतं, त्यामुळे याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. तर अशाच पद्धतीचा आपल्याला यामध्ये दहीचा वापर करायचा आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही कोणतेही भांडे किंवा वाटी सेट करायची आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता पुन्हा इथे सारख्याच कपाने इथे मी एक कप पिठी साखर घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला साखरेचा वापर करायचा नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. आता इथे मी पिठी साखर वापरलेली आहे, त्याच्याऐवजी इथे तुम्ही साखर घेतली तरीही चालेल. आता पिठी साखर आणि दही या दुधामध्ये पूर्णतः मिक्स करून घ्यायचे आहे. दही देखील विस्करच्या सहाय्याने यामध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये दह्याच्या अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. आता एखाद्या चमच्याने देखील तुम्ही हे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आता काही वेळाने तुम्ही पाहू शकता दही आणि पिठी साखर देखील यामध्ये व्यवस्थित फेटून मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये अजिबात यामध्ये गुठळ्या दह्याच्या राहिलेल्या नाहीत. आता पुन्हा सारख्याच कपाने इथे मी साधारण चार ते पाच चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे आणि पुन्हा सारख्याच चमच्याने चार ते पाच चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही साधारण इथे मिल्क पावडर टाकलं तरीही चालेल, किंवा जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तरीही तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर टाकलं तरीही चालेल. फक्त दोन्हीपैकी इथे एकाचा वापर करायचा आहे. आता साधारण विस्करच्या सहाय्याने यामध्ये गुठळ्या मोडत हे दोनही जिन्नस यामध्ये व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीत आणि थोडंसं घट्टसर थोडंसं मलाईदार असं हे दूध तयार झालेलं आहे. आता मस्त अशी या खरवसाला टेस्ट यावी यासाठी इथे मी काही वेलची पूड यामध्ये ऍड केलेली आहे.
आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही सुंठ पावडर देखील ऍड करू शकता किंवा जायफळ पावडर देखील ऍड करू शकता, पण जायफळ पावडर वरून मी थोडीशी स्प्रे करून टाकणार आहे. kharvas बनवण्यासाठीचं आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ज्या भांड्यात kharvas बनवून घ्यायचा आहे त्या भांड्याला आतून तूप चांगलं लावून घ्यायचं आणि तूप लावून घेतल्यानंतर लगेचच हे मिश्रण या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर केलेलं आहे. आता चिकाचं दूध हे थोडंसं पिवळसर असतं, त्यासाठी इथे तुम्ही थोडीशी हळद देखील या दुधामध्ये मिक्स करू शकता. पण अगोदरच एक चमचा दुधामध्ये मी थोडंसं केसर अगोदरच मिक्स करून ठेवलेलं होतं, त्यामुळे या केसरमुळे काय होईल, हलकासा या दुधाला पिवळा रंग येईल आणि वरून थोडीशी जायफळ मी किसून टाकलेले आहे. kharvas चांगला दिसावा यासाठी वरून तुम्ही वेलची पूड देखील स्प्रेड करू शकता आणि वरून थोडीशी जायफळ किसून झाल्यानंतर वरून थोडीशी मी केसरच्या काड्या टाकलेल्या आहेत, जेणेकरून आपला kharvas दिसायला छान दिसेल. तर आता kharvas बनवण्यासाठीचं आपलं सर्व मिश्रण इथे तयार झालेलं आहे. त्या kharvas बनवण्यासाठी अगोदरच एका भांड्यामध्ये मी पाणी गरम असं करून घेतलेलं आहे आणि एक चाळणी या भांड्यामध्ये ठेवून दिलेली आहे. आता लगेचच हा डब्बा मी या भांड्यामध्ये ठेवून दिलेला आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला हा kharvas मस्त असा वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. त्या जे भांड्यावर मी झाकण ठेवलेलं आहे त्या भांड्यावर वाफ बसून त्याचे थेंब या खरवसावर पडतील, त्यासाठी मी खरवसाच्या पातेल्यावर एक प्लेट झाकून ठेवलेली आहे, जेणेकरून हे साचलेलं पाणी या खरवसावर पडणार नाही. आणि लगेचच वीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपला kharvas फुलून वरती आलेला आहे. आता एखाद्या सुरीच्या सहाय्याने पाहायचं की हा व्यवस्थित शिजला आहे का, तर आता तुम्ही पाहू शकता हलकासा हा सुरीला लागलेला आहे. तर अजून पाच मिनिटांसाठी हा मी मस्त मंद आचेवर असा वाफून घेणार आहे. जर सुरीला चिकटला नाही हे मिश्रण तर समजायचं आपला kharvas मस्त असा तयार झालेला आहे. आता पाच मिनिटांनंतर आणखीन वाफून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता kharvas आपला इथे तयार झालेला आहे. आता सुरीने कट करून तुम्हाला हा kharvas दाखवते, तर अजिबात हा सुरीला चिकटत नाहीये. एकदम मलाईदार तोंडात टाकताच विरघळणारा आपला kharvas इथे तयार झालेला आहे. अगदी म्हणजे काय होतं, शहराकडे हे चिकाचं दूध अवेलेबल नसतं, त्यामुळे साध्या दुधापासून तुम्ही हा मलाईदार kharvas बनवू शकता. आता इथे या kharvas बनवण्यासाठी इथे मी साखरेचा वापर केलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर गुळाचा देखील वापर तुम्ही करू शकता. आता अशा पद्धतीने या खरवसाच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. गावाकडे आवर्जून हा चिकाच्या दुधापासून kharvas बनवला जातो आणि गावाकडे गाय व्याली की मोजून मापून चिक घेऊन यायचा, मग त्याचा kharvas बनवायचा आणि तो kharvas व्यवस्थित झाला पाहिजे, कारण जर का त्यात काही बिघडलं तर पुढच्या वेळची वाट पाहावी लागणार. पण आजकाल kharvas बाराही महिने मिठाईच्या दुकानात सहज मिळतो, पण चिकाचं दूध नसलं तरी अगदी घरच्या घरी साध्या दुधापासून तुम्ही हा मलाईदार kharvas नक्कीच बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा.